मी पितार मग काहीच वेळ मी तुम्हाला माहिती आहे stand-up comedy करणार आहे, तर प्लीज गाईज बघा तुम्ही जाता जाता follow kara. हाय गाईज, तुम्हाला माहिती आहे गावातली लोकांना कशी असतात पोरं बिरं एकदम अशी बाहेर बाहेर राहिले नसल्यामुळे क्रिकेट बिकेट खेळायला जातात, त्यामुळे कसं आपलं स्वतः टी शर्ट बिशर्ट छापायला लागते ना. मग अशी गावातली पोरं यार भावा टी शर्ट बिशर्ट छापाय, मग सगळी पोरं टी शर्ट छापायला गेले. त्यात कसे कोण जाडे असते, कोण क हे साईजने पातळ असते त्या असेच होते. टी शर्ट छापायला गेलेली पोरं सगळी, टी शर्ट छापायला दिले, साईज बीज दिली तर. आणि टेलर तुम्हाला माहिती आहे कुणाची साई साईज बरोबर चालतं, कुणाची जाड असलं की पातळ शिवतात. असंच आम्ही टी शर्ट बिशर्ट छापली विपली, त्यानं टी शर्ट घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर घेऊन आल्यानंतर सगळ्या पोरांना आम्ही दिलं, बाबा भावानं हे घ्या टी शर्ट, जावा घरी बघा व्यवस्थित होते काय म्हणून सगळ्यांना टी शर्ट घालायला बिलायला दिले. म्हणलं बघा मस्त होत असते ना, साईज बिज दिले आपण. तर ह्यो गेला जग्गू गेला आपल्या घरात, गेला आणि टी मस्त शर्ट काढलं, चेंज करायला गेला, शर्ट घालून आला आणि शर्ट टारा टारा फाटलं, कारण शर्ट शर्ट होतं पातळ, पातळ असल्यामुळं त्याची आई त्याला म्हणते या जग्गूची, अरे कुठलं पोलकं घालून आलायस हे, अरे हे पोलकं पोलकं घातलंस कुठलं, तुला पैसे दिले ते पोलकं घालायला दिलं तू, तर कुठल्या पूजेने तुला दिलं सांग मला जरा. तर जग्गू गेला, त्याची आई त्याला घेऊन गेली त्या पोरांकडे, म्हणली अरे माझ्या पोरांना पैसे दिले ते असलं पोलकं घालायला पैसे दिले तू आणायला, चांगलं चांगलं टी शर्ट आणायला काय झालं तुम्हाला, पोलकं आणायला दिली. तर जग्गू म्हटला आमच्याकडनं काय चुकी झाली चालली, साईज त्यानं दिली या, पण साईज ते ह्यांनी टेलरवाल्यानं जरा चुकी छापला असेल, बघतो आम्ही विचार करतो, बघतो मी जाऊन ते विचारतो. पण नंतर ना एक ह्यो म्हणतो अरे मला एका शर्ट मोठा आलाय आणि नाव त्याचं बी नाव जग्गू होतं आणि ह्याचं बी नाव जग्गू होतं. तर तो म्हणतो तु तुझं साईज, त्याच्यानंतर बघितल्यानंतर समजलं की ह्या जग्गूचं साईज मोठं आहे आणि त्या जग्गूचं साईज छोटं आहे, आणि त्यानं त्याचं टी शर्ट छापलेला फाडलेला असते. हे एक झालं एक दिन. आणि गाईज तुम्हाला माहिती आहे की आंबा, आपला कोकणचा आंबा केवढा मोठा फेमस आहे, असंच हापूस आंबा असतोय. आणि माझी मैत्रीण होती ती मग मस्त मग बाहेरगावावरून आलेली असते गावी, आलेली असते मग एवढं ओळखत नसते आम्हाला, पण आता थोडं थोडं ओळखायला लागल्यामुळं आलेली असते गावी. आणि माझी आजी असते ती खाली कोकणात राहत असते, राहत असल्यामुळे ना विषय काय होतो, विषय हा होतो की आजी मस्त आपल्या माहेरी जाऊन आलेली असते कोकणातून आणि मस्त की हापूस आंबा मग घेऊन येते. आणि हापूस आंबा साईज तुम्हाला माहिती आहे की एवढा मोठा असतो, या व्यवस्थित मोठा असतो. तर ती म्हणते बाळा हो मी हापूस आंबा आणले. आणि ही आली असते, हिला माहीत नसतं हापूस आंबा, कारण हिने आयुष्यात कधी बघितलाच नसतो आंबा कसा असतो. ही म्हणते आवा केवढा मोठा ह्यो आंबा, तर आई आमची हसायला लागली, म्हणायला लागली अरे अशी काय करते यार, केवढा मोठा आहे आंबा. आईला म्हणलो हिनं आयुष्यात कधी बघितलंच नाही आंब्याचं, तिला काय माहिती नाही आंबा केवढा मोठा असतोय, आंब्याचे हे किती असते तिथं, रोपं किती असते तिथं. एक छोटा आंबा असते, तोतापुरी आंबा, कुठलं हापूस आंबा, अजून कोणकोणतं असतं गावठी बिवठी आंबा असते, तर ते तुला माहीतच नाही ना, तर क- काय समजणार तिला. तर तर ती तिनं ते आंबा बिंबा खाल्लं. त्याच्यानंतर अजून एक माझ्या लाईफमध्ये सीन झालेला आहे. अं, मी गेलेलो असतो, तुम्हाला माहिती आहे की कट करा.
हं, बोल.
हा, तुम्हाला माहिती आहे की लहानपणापासून म्हणजे पोरं क्रिकेट बिकेट खेळायला असते आणि विषय काय माहिती आहे का, एल बी डब्ल्यू डब्ल्यू असं काय पहिले काय नव्हतं, आता कसं एल बी डब्ल्यू असते ना. तर आम्ही ओरमला खेळायला गेलेलो आणि विषय काय माहिती आहे काय, आमच्याच एक मित्र होता सुनील म्हणून, आणि तो खेळायला गेला आणि विषय काय झाला, विकेट गेल्यानंतर तो खेळायला गेला आणि एक दोन म्हणला, मी म्हणला ओरम म्हणला खेळत असतोय मुंबई मुंबई ह्या साईडला नाही. आम्ही म्हणलो ठीक आहे हो, चांगला बॅट्समन आहे, खेळत असेल. मग खेळायला गेला आणि ह्यानं कधी आयुष्यात बॅट कधी उचललं नाही हे आम्हाला माहीत नव्हतं. म्हटलं ठीक आहे, खेळ चांगला बिंगला खेळत असेल. खेळा बिळा गेला, एक बॉल खाल्ला, दोन बॉल खाल्ला, तिसरा बॉल खाल्ला, चौथा बॉल त्या पॅडला लागला. तेव्हा काय पा म्हणजे गाव लेवलला तुम्हाला म्हणजे पॅडला बिडला लागलं की सगळं आउट नसते, आउट बीट काय नाही ना, ते स्टंपिंगवरती कॅच होती निरानाटोनी. तर विषय गेला, पाहायला लागला, तर पायात क्रॅम्प बिम्प मारायला लागला. म्हटला लय दुख दुखतो बाबा, मला कोणता रनर राहायला पाहिजे. तर पाचवा बॉल का गेला, पाचवा बॉल कट लागला, ह्यो बी पळतोय आणि तो रनर बी पळतोय, रनर बी पळतोय. अरे सगळी पोरं अरे कशाला दोघं पळतोय, अरे एकानच खूप पळा, रनरच पळ, रनरच पळ. हे ह्यो सीन आठवून आठवून आम्हाला असं एवढं हसू येते तुम्हाला काय सांगायचं. ह्यो म्हणजे तो रनरनं जर ठेवला तर रनर बी पळतोय आणि तो आपला बॅट्समन बी पळतोय आणि तो रनर बी पळतोय. विचार करायला म्हणल्यावरती.
बस ना.
आणि विचार करण्यातली गोष्ट म्हणजे तुम्हाला अजून एक सांगायचं म्हणलं, तर तुम्हाला माहिती आहे आपल्या गावात कसे फणसाचे झाड असते. तर विचार करण्याची गोष्ट, फणसाचे झाड असते. तर एक दिवस आ आजीनं आम्हाला फणसावरती चढवलं, चढलो मस्तपैकी फणसावरती. पण फणस कसा असा होता, असा होता, असा होता, असा फणसावर लय तिकडे चढल्याने उतरायला येत नव्हतं. तर उतरायचं कसं, हा मोठा गोष्ट झालेली. मग काय करायला, उतरायला शिड्या बिड्या बांधायला लागल्या. तर आजी आजी शिड्या बिड्या सगळी बांधायला लागले. तर शाळेला अडकलीत कुठं तर जाऊन ये, आता यांना काढायचं कसं, काढायचं कसं, या गोष्टीवरनं सगळी जण बोंबलायला लागले, ओरडायला लागलेली. शेवटी नाही जण आजी चढली चढली आ म्हणजे माणसं सर्व चढली तर आजी नाही, आजी सांगायलीच होती माणसं चढली. मग त्यांनी जरा शिड्या बिड्या वरतीपर्यंत चढवल्या, तर खाली उतरले आमासनी त्यांनी. खाली उतरले तर आजी म्हणते परत गेलास तर कान पुन्हा गेला सान सान चार वाजवीन असं बोलल्यानंतर सगळी शांत बसली. तू तर बोलणार तरी बोलणार काय.
हे व्यवस्थित, हे म्हणजे कॉमेडी म्हणजे असं मजा मजा मस्तीतलं कॉमेडी केलं ते. पण जरा चांगलं चांगलं वाटलं तर कमेंट आणि लाईक नक्की करा गाईज, आणि subscribe बी करा. हेच तुमच्याकडे मागण्याचं. धन्यवाद.